पोळी दान करा, पोळी दान करा, पोळी दान करा.
होळी लहान करा, होळी लहान करा, धन्यवाद.
विवेकाचा आवाज बुलंद करूया, विवेकाचा आवाज विवेकाचा आवाज बुलंद करूया.
बुलंद करूया, बुलंद करूया.
माझं नाव अभिजित यादव. आपण आहोत वाडेगावामध्ये. वाडेगावामध्ये आज अनिसच्या वतीने एक चांगला उपक्रम होळीच्या निमित्तानं दोन वर्ष झाले आयोजित केला जातोय की जो आपण नैवेद्य होळीमध्ये जो आपण पहिल्यांदा फेकून देत होतो किंवा तो वेस्टेज जात होतो, तर ते अनिसनं दोन वर्ष झालं इथं एक नवीन योजना सुरू केलेली आहे की तो जो आपण जो नैवेद्य होळीमध्ये अर्पण करतोय त्याऐवजी तो कलेक्ट करून गोरगरीब ज्यांना दोन वेळचं खाण्याचे प्रॉब्लेम आहेत अशा लोकांना तो पोहोचवला जातोय. तर या उपक्रमाबद्दल मला अनिसचे खूप खूप धन्यवाद की बाबा तुम्ही एक स्तुत्य उपक्रम हा राबवला जातोय तुमच्याकडून दोन वर्ष आणि अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आहे की अन्न हे वेस्टेज घालवण्यापेक्षा ते दोन घास ज्यांना मिळत नाहीत त्यांच्या मुखापर्यंत अनिसच्या निमित्तानं पोहोचतंय. तर त्याबद्दल वाडे ग्रामस्थांच्या वतीनं मी अनिसचे आभार व्यक्त करतो आणि काळानुसार जे आपल्याला बदल घडले पाहिजेत तर ते ह्याच पद्धतीनं पुढेही चालू राहतील किंवा लोक आज वाड्यामध्ये ॲक्सेप्टन्स मिळालेला आहे असाच ॲक्सेप्टन्स इतर सर्व गावांमध्येही मिळेल आणि लोक याचा विचार करतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने धार्मिक सणांना नेहमीच वेगळा उपक्रम करण्यासाठी पर्याय दिला जातो. गेली दोन वर्ष वाड्यामध्ये आम्ही हा उपक्रम करत आहोत. होळीची पोळी दान करा आणि गरजूंपर्यंत ती पोहोचवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते हा उपक्रम गेली दोन वर्ष करत आहेत. त्याला वाडे ग्रामस्थ, तिथले त-, तरुण मित्र सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही त्यांचे मनःपूर्वक आभारी आहोत. ही परंपरा पुढेही चालू राहावी या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. वाड्यातल्या तरुणांना माझं आव्हान आहे की ही परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्ही पुढे या आणि दरवर्षी आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा असेलच. हा उपक्रम आपण सातारा जिल्ह्यात प्रत्येक गावामध्ये पोहोचवण्यासाठी निश्चितपणे यापुढे प्रयत्न करूया.
माझं नाव आरोही संतोष काटकर. मी वाडेगावातनं बोलतेय. आज आमच्या इथे होळी आहे आणि ते गोरगरिबांना आम्ही हे अन्न देत आहोत आणि मला खूप अभिमान वाटतोय की आम्ही पहिल्यांदा हे अन्न गोळा केलंय आणि अ, आम्ही होळीत न टाकता आम्ही अ, असं गोरगरिबांना अ, दे खायला देत असतो.
छान छान, जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हा.
चांगला उपक्रम केला तुम्ही.
गोड नाम मुखात अखंड राहू दे. विठ्ठल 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 म्हणा सगळ्यांनी. ते तुम्ही पुरणपोळी करत नाहीये ना, म्हणून त्यांनी तुमच्यासाठी आणली. काय हा, धरा. किती देऊ सगळ्यांना बस काय मग?
नमस्कार, मी अमोल कोळेकर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत होळीमध्ये टाकली जाणारी पुरणपोळी वाचवून आपण कातकरी वस्तीमधल्या लोकांना देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
हा.
आपण आज याच एका कुटुंबामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्याशी बोलतोय.
नाही.
तुमच्यात आज पुरणपोळी केली नाही घरात?
नाही नाही केली.
बरं, आता तुम्हाला होळीत लोक पोळी टाकतात, ती आम्ही गोळा करून तुमच्यासाठी आणलेले आहेत.
हो हो. हा.
तुम्हाला आता कसं वाटतंय खाताना हे?
हो, चांगलं वाटतंय.
तुमच्या घरात आज पुरणपोळी केली नव्हती?
हो हो. कोणत्याच वर्षाला नाही.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सातारा शाखेने सुरू केलेला एक अत्यंत आगळा आणि वेगळा, म्हणजे होळीमध्ये जी पोळी जाळली जाते टाकून, ती न जाळता ती दान करा अंधश्रद्धा निर्मूलन समितीला असं आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला आज साताऱ्यामधील आदित्यनगरी गृहनिर्माण सोसायटीच्या सर्व सदस्यांनी अतिशय चांगला असा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्यांनी आज आपल्याला ह्या ज्या पोळ्या दिलेल्या आहेत त्या आपण गरजूंपर्यंत पोहोचवणार आहोत.
निमित्त आदित्यनगरी सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या वतीनं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या आव्हानाला माझ्या आदित्यनगरीतील सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी यांनी पोळीदान हा उपक्रम अत्यंत यशस्वी आणि चांगल्या पद्धतीनं राबवला. खऱ्या अर्थानं गोरगरिबाच्या पोटामध्ये गोरगरिबाला ची भूक भागवण्याच्या उद्देशानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं हा राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य असून आमच्या आदित्यनगरी सहकारी गृहनिर्माण सोसायटीतील सर्व नागरिकांनी, आमच्या माता भगिनींनी या उपक्रमाला अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि या उत्सवामध्ये, या उपक्रमामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला. त्याबद्दल मी आदित्यनगरीतील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिकांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र प्रशांतजी पोद्दार यांनी देखील आम्हाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून हे आवाहन केलं, त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.